महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी ज्या प्रकारे तयारीला सुरुवात केली असून निवडणूक आयोगानं देखील आगामी मनपा निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे नुकतेच नाशिक महानगरपालिकेची एकतीस प्रभागांची रचना जाहीर करण्यात आली होती या प्रभाग रचनेवर चार सप्टेंबरपर्यंत हरकती घेण्यासाठी वेळ देण्यात आली होती मनपा स राजीव गांधी भवन त्याचबरोबर साही विभागामध्ये या हरकती दाखल झाल्या होत्या मंगळवारी मनपा मुख्यालय स्थायी समिती सभागृह सा या ठिकाणी या हरकतींवर सुनावणी घेण्यात आली नगर विकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं प्राधिकृत अधिकारी आय एस प्रधान सचिव संजय खंदारे पाणीपुरवठा विभाग मंत्रालय मुंबई त्याचबरोबर मनीषा खत्री आयुक्त तथा प्रशासक नाशिक महानगरपालिका यांनी या हरकती आणि सूचना ऐकून घेतल्या यावेळी हरकती आणि सूचना घेणाऱ्यांची यावेळी मोठी गर्दी बघायला मिळाली दरम्यान प्रभाग क्रमांक अकरामध्ये देखील अनेक महत्त्वाचे भाग वगळून प्रभागाची रचना करण्यात आली असून एकाच प्रभागातील आरक्षण येण्यासाठी शक्यता असल्यानं माजी नगरसेवक त्याचबरोबर आर पी आयचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी देखील यावर हरकत घेतली असून या सुनावणीत देखील त्यांनी सहभाग नोंदवत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली निश्चित हा निवडणूक माननीय राज्य निवडणूक आयोगाचा जो महत्त्वाचा टप्पा असतो तो हा टप्पा आहे आणि त्यामुळे आम्हाला खात्री वाटल्या की आमचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेतलेलं आहे आम्ही लेखी पण दिलेला आहे आमची जी हरकत होती ही पहिली हरकत अशी होती की आरक्षणाबाबत हरकत आहे तो परत आम्हाला आरक्षणाची संधी मिळणारच आहे हरकत घ्यायला पण तो आम्ही सलग दोन बाबवतो की कोणत्याही कायद्यामध्ये तुम्हाला कॉलनी एरिया असेल तुम्हाला स एखादं प्रॉपर गाव असेल तुम्हाला एखादं शहर असेल त्याची तुम्हाला मताच्या बिल्डिंगच्या बिल्डिंगसुद्धा तुम्हाला विभागणी करता येते पण श्रम विभागाची तुम्हाला विभागणी करताच येत नाही तुम्ही बघा आता काही ठिकाणी पन्नास पंचावन्न हजार लोकसंख्या आहे तर काही ठिकाणी चाळीस पंचेचाळीस आहे कारण तू विभागणी करता येत नाही पण असं घडलं आहे की एकोणीसशे मध्ये ज्या स्लम घोषित झाल्या नियमाप्रमाणे त्या त्यामध्ये गौतम नगर स्वारबा नगर हा जो पट्टा आहे हा स्लम घोषित पट्टा आहे मग त्यामध्ये जर मोठा रस्ता असतो तर बातमिगळी नॅशनल हायवे असता तर बातमी अजिबात काही नाही काही असलेला पाऊलवाटा नंदिनी मार्गाला असलेले पानवठे ते आम्ही आमच्या दृष्टिकोनातून डेव्हलपमेंट केले चांगले रस्ते केले म्हणजे तो भाग मोठा झाला असा नाही आणि मग तो गौतम नगरचा भाग म्हणजे साधारण पंधराशे ते दोन हजार लोकसंख्या म्हणतोय मी ती लोकसंख्या ही शेजारच्या महात्मा नगर एरियाला वर्ग केल्या दोन तोटे होतात पहिला मुद्दा नागरी सुविधापासून लोक वंचित राहतात दुसरा मुद्दा की गौतम नगरचा मतदानाचा जो भाग आहे तो एकशे पंचवीस पश्चिम विधानसभा मतदारसंघ असताना तो मध्य एकशे चोवीसमध्ये का जोडला गेलाय लोकशाही गणराज्यामध्ये तुम्हाला <laughs> कोणत्याही मतदाराला दुसऱ्या मतदारसंघामध्ये वर्ग करताच येत नाही ते लोक दोनशे तीनशे मीटर अंतर जाणार नाहीत गेल्या वर्षी मतदानापासून वंचित राहील मग आमदार केला खासदार केला असेल की नगरसेवकाला आणि ते तो अधिकार नाही तुम्हाला कोणाला वंचित ठेवण्यासाठी म्हणून एका बाजूला मतदान एका बाजूला नागरी सुविधा साठी तो मतदारसंघ तिथं ही पहिली हरकत होती दुसरी हरकत आहे की तुम्हाला मान्य राज्य निवडणूक आयोगाने असं संकेत दिले स्पष्ट संकेत की लोकसंख्येच्या उत्तरत्या क्रमानेच तुम्हाला आरक्षण टाकावं लागणार आहे पण तसं नाही घडलं वार्ड क्रमांक अकरा मध्ये तसं घडलं नाही उतर आरक्षण टाकलं नाही दुसरा मुद्दा आहे माझा मुद्दा स्पष्ट आहे की एकशे बावीस नगरसेवकामध्ये एकतीस प्रभाग एकोणतीस हे चारशे आहेत तर दोन हे तीनशे चे असताना ओबीसी मध्ये आरक्षण एकतीस आहे तुम्हाला नियमाप्रमाणे तुम्ही काही उलटा करू शकत नाही तुम्हाला नियमाप्रमाणे एकतीसच्या एकतीस प्रभागामध्ये प्रथमता ओबीसी टाकणे लेडीज जन नंतर चालवता एकतीस टाकणे त्यापैकी एक दोन बाजूला राहतात अनुसूचित जाती म्हणजे एस सी अठरा आहेत अनुसूचित जमाती म्हणजे एस सी ह्या नऊ आहेत राहिल्या दोन आहेत हे एकोणतीसच आहेत ना मग तुम्हाला एका प्रभागामध्ये तीन तीन आरक्षण टाकायचं काय कारण आहे त्याचा पुढचा टप्पा असतो अजिबात टप्पा नाही दुसरा टप्पा एकच आहे तुम्हाला एका, एका वर्गात ओबीसी पहिले तुम्ही दिलेला आहे नियमाप्रमाणे दिलेलाच आहे तर द्यावाच लागणार कंपल्सरी मग दुसरा टप्पा काय ती हे एकोणतीस पैकी एकतीस वार्ड आहेत अजून दोन मुक्त राहतात बघा एकतीस प्रभाग आहेत दोन मुक्त राहतात अजून आणि एकोणतीसच बाकी आहेत म्हणजे अठरा एस सी नऊ एस सी एसटी आणि दोन यापैकी राहिलेले ते तीस मग तुम्हाला एका वार्डामध्ये एक तर ओबीसी एस टी येतात किंवा ओबीसी एसटी येतात मग एका वार्डात तीन तीन येतच नाही मग हा कुठंतरी हा चुकीनं किंवा खोडसळपणाने की कि कळत न कळत झालेली चूक आहे अपवाद वगळता ह्या चुका दुरुस्त कराव्यात ह्या रास्त मागण्यासाठी आम्ही शिवसेना भाजप काँग्रेस राष्ट्रवादी नव्हे सर्वांनी नागरिक म्हणून आम्ही तहकारी घेतल्यात नागरिक पहिला मुद्दा नागरिकाला मतदानपासून वंचित राहत आहे कामाने दुसरा मुद्दा नागरी तर आपला अधिकार पासून वंचित राहता मुद्दा न्याय मिळण्यासाठी सुद्धा दरम्यान शहरातील विविध अकरा प्रभागांमधून सुमारे एक्क्याण्णव हरकती वनभागाकडे दाखल झाल्यात करण्यात आल्या असून या हरकतींची सुनावणी घेऊन हा अहवाल त्याचा अहवाल येत्या बारा सप्टेंबर पर्यंत नगर विकास खात्याला सादर करायचा आहे वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे नाशिक